आपल्यासोबत आहेत माजी आमदार राहुलभाऊ बोंद्रे आपल्यासोबत आहेत. भाऊ, चिखली शहरामध्ये, बुलढाणा जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. दोन शब्द जनतेला काय सांगणार भाऊ?
कालपासून प्रचंड पाऊस पडला आणि या पावसाने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. खरं तर हे वर्ष शेतकऱ्यांसाठी अत्यंत दयनीय असं राहिलंय, अत्यंत वाईट असं राहिलंय, अत्यंत दुर्दैवी असं राहिलंय. जे शासन सत्तेवर आलंय या शासनाने कर्जमाफी देऊ म्हणून सांगितलं होतं, पण कुठलीही कर्जमाफी शेतकऱ्याला दिली नाही. शेतकरी आशेने बघत होता कर्जमाफीसाठी, त्याला कर्जमाफी मिळाली नाही. मागचं कर्ज भरले गेलेलं नसल्यामुळे नवीन कर्ज मिळालं नाही, सावकाराकडून पैसे काढावे लागले व्याजाने आणि अशा पद्धतीनं जी पेरणी केली, अनेक ठिकाणी दुबार तिबार पेरणी करावी लागली, पण शासनाची कुठलीही मदत नाही. हुमणी आळीमुळं अनेक ठिकाणची पिकं उद्ध्वस्त झाले, सोयाबीन उद्ध्वस्त झाली, पण शासनाचं त्याकडे लक्ष नाही. आणि आताच एक 15-20 दिवसाच्या आधी ढगफुटी झाली होती, अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची पिकं वाहून गेले, पण तिथे देखील 5 पैशाची पण मदत शेतकऱ्यांना झाली नाही. आणि काल आणि आज तर एवढा प्रचंड पाऊस पडला, जिकडे तिकडे पाणीच पाणी, घरामध्ये, लोकांच्या शेतामध्ये सगळीकडे पाणी गेलं आणि तो शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे. अशा या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला शासन, ज्याला शासनाला आपण मायबाप शासन म्हणतो, त्या मायबाप शासनाकडनं कुठलंही मदत नाही. साधा त्याच्या पाठीवरून मायेचा हात देखील हे शासन फिरवत नाही. एवढं निर्दयी आणि निष्ठुर असं हे शासन आहे. खरं तर तातडीनं यांना, या शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, यांना तातडीनं कर्जमाफी दिली पाहिजे. पीक विम्याचा जो पैसा आहे हाही दुर्दैवानं या शेतकऱ्यांना मागच्या वर्षीपासून अजूनपर्यंत मिळालेला नाही. अशा पद्धतीनं अत्यंत दुर्दैवाच्या फेऱ्यामध्ये आमचा शेतकरी अडकलेला आहे, आमचा बळीराजा अडकलेला आहे, हा जगाचा पोशिंदा अडकलेला आहे. माझी सरकारला विनंती आहे या निमित्ताने, तातडीनं फक्त कोरडे आदेश देऊ नका, फक्त त्याच्या म्हणजे तलाठ्याला सांगून, तहसीलदाराला सांगून त्याचे सर्वे करायला सांगू नका, सर्वेनी भागणार नाही. तातडीनं या शेतकऱ्याला हेक्टरी 25,000, 50,000 जी काही मदत तुम्ही देऊ शकता ती तातडीनं द्या. या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्याला, जो मायबाप शेतकरी आहे त्याच्या मदतीला या सरकारने धावून यावं. जर हे सरकार विसरत असेल, करत नसेल, तर मग मात्र जनतेला सोबत घेऊन या सरकारला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्याने सरकारला आज विनंती करतोय की तातडीनं या शेतकऱ्याला आपण मदत जाहीर करावी.
भाऊ, चिखली शहरामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे, नागरिकांच्या घरामध्ये पाणी अतिवृष्टीनं गेलेलं आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
खरं तर मी बघितलं, गावाच्या जवळचा जो नाला आहे, या नाल्याला याच्या आधी पण अनेक वेळेस पूर आलेला आहे, पण आज जेवढं नुकसान झालं त्याचं तेवढं याच्या आधी कधी नुकसान झालेलं मी बघितलं नाही. खरं तर बघायला गेलं तर याच्या आधी पण अनेक वेळेस याच्यापेक्षा जास्त पाऊस पडलाय, प्रचंड पाऊस पडलाय, पण तरी देखील एवढं नुकसान कधी झालं नाही, एवढं गावात कधी पाणी गेलं नाही. नगरपालिकेला प्रशासक आहे आणि हा जो प्रशासक आहे हा अत्यंत भ्रष्टाचारी असा प्रशासक आहे. एवढा प्रचंड भ्रष्टाचारी प्रशासक किंवा सीओ या नगरपालिकेने आजपर्यंत कधी बघितलेला नाही. एवढा प्रचंड भ्रष्टाचारी हा सीओ आहे. या सीओनी मागच्या काळामध्ये कुठले नाले साफसफाई केले नाही, या जो गाळ काढायला पाहिजे तो काढला नाही, गावामध्ये जिकडे तिकडे खोदून ठेवलेले रस्ते खोदलेले आहेत, प्रचंड भ्रष्टाचार त्या रस्त्यांमध्ये झालेला आहे. म्हणजे रस्ते केले आणि पाईपलाईनसाठी रस्ते परत फोडून टाकले, खोदून टाकले आणि सगळीकडे चिखलच चिखल केला. म्हणजे रस्ते करताना पैसे खाल्ले, भ्रष्टाचार केला आणि आता पाईपलाईन करून ते रस्ते परत फोडून टाकले, आता परत रस्ते करणार, पुन्हा भ्रष्टाचार. पैशासाठी काहीही करायला आतुर झालेला, हपापलेला असा हा सीओ आहे. आणि या सीओच्या निष्काळजीपणामुळे, भ्रष्टाचारी वृत्तीमुळे आज संपूर्ण शहरामध्ये पाणी जाऊन बसले. खरं तर मागच्या वेळेस आपण नदी खोलीकरण केलं होतं आणि त्यामुळं त्यावेळेस प्रचंड पूर येऊन देखील गावाचं नुकसान झालं नव्हतं. यावेळेस त्या नदीमध्ये जो गाळ साचलाय तो देखील काढला गेला नाही आणि त्यामुळे प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालंय, गावकऱ्यांचं झालंय. तातडीनं ज्यांच्या घरात पाणी गेलंय त्यांना राशन उपलब्ध करून दिलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे आणि जे काही घरं वाहून गेले असतील त्यांना देखील तातडीनं मदत केली पाहिजे.
मी सीओ साहेबांची आत्ताच बाईट घेतली. तातडीनं उपाययोजना, आपत्ती व्यवस्थापन कार्य करतायत, घराघरापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा मानस आहे आणि ग्राउंड लेवलवर ते कार्य करतायत. आपण बोलतायत की
करत असतील तर फार चांगलं, पण माझा या सीओ बद्दलचा अनुभव आहे, हा फक्त बोलतो आणि करत काहीच नाही. हा फक्त भ्रष्टाचार करतो, भ्रष्टाचाराशिवाय याला काहीही माहीत नाही. त्याला यांचे आशीर्वाद आहेत, त्यांच्या आशीर्वादाच्या छत्रछायेखाली अत्यंत मनमौजीपणे मस्त कारभार त्याचा चालू आहे. पैसे खाण्याचे एकमेव काम तो करतोय. खरं तर त्याच्या निष्काळजीपणामुळे, या सीओच्या निष्काळजीपणामुळे आज ही आपत्ती गावावर, चिखलीवासियांवर कोसळलेली आहे. त्यामुळं खरं तर या सीओला तातडीनं निलंबित केलं पाहिजे आणि मग कोणाच्या तरी चांगल्या एखाद्या हुशार प्रशासकाकडे कारभार दिला तेव्हा कुठं लोकांना फायदा होईल. पण हरकत नाही, त्यांनी जे काही त्याच्या निष्काळजीपणामुळे हे सगळं झालेलं आहे, त्यामुळे त्याची जबाबदारी आहे तातडीने या लोकांना मदत करणं.
ते तातडीनं मदत देण्याचा प्रयत्न करतायत.
हा, त्यांची तातडी मला खूप चांगली माहीत आहे. एवढा भ्रष्टाचारी सीओ मी आजपर्यंत कधी बघितला नाही.
Thank you, धन्यवाद.